नमस्कार, मी आत्ता आलेलो आहे बोरिवली पश्चिममध्ये. बोरिवलीतील काही लोकांनी मला इथले जे काही फेमस वडापाव आहेत ते सजेस्ट केले होते. तर आता ते प्रख्यात काय आहेत याचा आपण शोध घेऊया. तेव्हा सुरुवात करूया आजच्या भागाला, बोरिवली स्पेशल वडापाव. हा आहे बोरिवलीतलं जे डायमंड थिएटर आहे, बोरिवली स्टेशनच्या अगदी जवळ आहे वेस्टला, त्याच्या बरोबर समोरच्या बाजूला हा विजय वडापाव म्हणून आहे. हा एकोणीसशे शहात्तर सालापासून इथे आहे. याचा वडापाव खूप चांगला असतो असं मला कळलेलं आहे. आता मी तुम्हाला आधी नुसत्या वड्याची टेस्ट घेऊन सांगतो वडा कसा आहे ते. चांगला आहे, कुरकुरीत आहे, छान आहे वडा. आणि आता वडापावमध्ये नाही तीन प्रकारच्या चटण्या दिल्या आहेत, हिरवी चटणी, लसणाची चटणी आणि गोड चटणी. चांगला आहे वडापाव. वड्याचा साईज पण ओके. अठरा रुपये किंमत आहे याची फक्त. खायला हरकत नाही आहे. फार उत्कृष्ट नसला तरी ट्राय करायला हरकत नाही असा वडापाव आहे. तर आता बघूया बोरिवलीतला पुढचा वडापाव. आज मी सगळे बोरिवली वेस्ट मधले वडापाव जरी करणार असलो तरी मी यापूर्वी बोरिवली ईस्ट मधला एक दशरथ वडापाव म्हणून कार्टर रोड नंबर तीन वर त्याची फिल्म बनवलेली आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तुम्ही ती फिल्म अवश्य बघा. तोही एक उत्कृष्ट वडापाव होता, दशरथ वडापाव. बोरिवलीतील बाभई नाक्याला असलेला हा बोरिवलीकरांना सर्वात फेमस असलेला वडापाव म्हणजे mangesh vadapav. तर हा वडापाव खायला मी आज जरा लवकर आलोय म्हणून, नाहीतर इथे प्रचंड मोठी लाईन असते या वडापावला. तर आता हा वडापाव टेस्टला कसा सांगतो, हा बघा वडा आहे, सगळ्या चटण्या आहेत त्याकडे, हिरवी गोड आणि लसणाची, तळलेल्या मिरच्या आहेत. तर याचं वडापावचा स्वाद कसा सांगतो, पण एकंदरीत हा जो पावाचा साईज आहे अत्यंत लहान आहे साईज. एवढे लहान साईजचे वडापाव कसे काढतात देव जाणे. खूप लहान साईज आहे वड्या वडापावचा.
चांगला आहे वडापाव. मी मध्ये आलो होतो वडापाव खायला, त्यावेळचा वडापाव एवढा टेस्टी नव्हता. इथली दोन मते आहेत लोकांची, काही लोकांच्या मते पूर्वीची टेस्ट उरली नाही, काहींच्या मते अजूनही चांगला आहे. एकंदरीत मला आजची त्यांची एकंदरीत भट्टी चांगली जमली असं वाटतंय. कदाचित थोड्याने गर्दी झाल्यावर जो त्यांचा तळणाचा स्पीड आहे, ज्या योग्य रीतीने तळलं गेलं पाहिजे ते होत नसेल, म्हणून कदाचित वड्याचा खुसखुशीपणा राहत नसेल. पण आजचा वडापाव मला चांगला वाटलेला आहे. फक्त तक्रार एकच आहे की सर्वत्र अठरा किंवा वीस रुपये असताना इथे बावीस रुपयात फारच लहान पाव आणि त्यामुळे वडा पण लहान आहे, खूपच लहान पाव आहे, पण यायला हरकत नाहीये. आता आपण बघूया पुढचा वडापाव कुठला आहे ते. हा बोरीवलीतला अजून एक वडापाव मला सजेस्ट केलाय लोकांनी, तो हा वझिरा नाक्याला एक्झॅक्ट डॉक्टर केळकरांच्या बाजूला पक्वान्न म्हणून हे कॅटरिंग सर्व्हिसेस यांचा हा वडापाव आहे. एकंदरीत गर्दी खूप आहे इथे आणि हा वडाही मोठा वाटतोय. नेहमीप्रमाणे तीन चटण्या त्यांनी दिल्या आहेत आणि बरोबर ही तळलेली मिरची. वडापावची टेस्ट कशी आहे सांगतो. अठरा रुपये किंमत आहे. सो ओके, फक्त साईज मोठा आहे त्यामुळे वडा ॲक्च्युली वडा ज-, जसं टेस्टी पाहिजे तसं वड्यात चव नाही आहे, त्या चटण्यांमुळे स्वाद येतोय. आता बघूया पुढचा वडापाव कोणता आहे ते. एक वडापाव द्या, सगळ्या चटण्या सगळ्या. वजिरा नाक्यावर पूर्वी एक, आत्ता आपण ज्या ठिकाणी आलो आहोत गणेश गल्ली नंबर एक चा बोर्ड आहे, त्याच्या मागे एक अशी टपरी आहे, तिथला वडापाव खूप म्हणजे खूपच फेमस होता. त्या जागी आता दुसरा एक वडापाव सुरू झाला आहे लॉकडाऊन पासून, पण तोही बऱ्यापैकी चांगला असं बोरीवलीकरांनी मला सांगितलं, म्हणून मी ते वडापाव खायला आलेलो आहे. अठरा रुपये किंमत आहे ह्याची. हे बघूया आपण कसं आहे. वड्याचा साईज ओके. तीन प्रकारच्या चटण्या दिल्या आहेत, गोड चटणी, हिरवी चटणी आणि लसणाची चटणी. बरोबर त्यांनी दोन मिरच्या दिल्यात तळलेल्या. याची चव घेऊन सांगतो, आधी वडा कसा आहे सांगतो.
वडा चांगला आहे इथला, साईजला जरासा लहान आहे पण टेस्ट वाईज व्हेरी गुड. यायला हरकत नाही, खायला हरकत नाही. अठरा रुपये किमतीच्या मानाने खूपच चांगला वडापाव आहे. आता आपण जाऊया पुढचा कुठला वडापाव आहे ते बघायला.
बहुत अच्छा वड़ा पाव है. हम रेगुलरली यहाँ पे आते हैं, खाते हैं और बहुत अच्छा लगता है और सबको, हमारे घर पे जितने गेस्ट आते हैं उनको भी खिलाते हैं. Thank you.
मी जे बोरिवलीतले वडापाव केले एवढी गर्दी कोणाकडेच नव्हती. हा I C colony church जो आहे त्याच्याजवळ असल्या पोस्ट ऑफिसच्या अगदी जवळ आहे तो nitin patil vadapav म्हणून हा वडापाव आहे. सगळ्या चटण्या घातल्या त्यांनी, तिखट, गोड आणि हिरवी चटणी पण आहे. बरोबर ही एक मिरची दिलेली आहे. फक्त वडा खूप म्हणजे खूपच लहान आहे, पाव पण छोटा आहे, वडा पण लहान आहे. आता याची मुळात चव कशी सांगतो, वीस रुपयाचा वडापाव आहे. गर्दीवरनं तुम्हाला अंदाज आला असेल की हे किती पॉप्युलर ठिकाण आहे. वडापाव उत्कृष्ट जरी नसला तरी चांगला आहे, पण एवढ्या गर्दीचं गमक मला कळलेलं नाही. कदाचित या एरियात दुसरे कोणी नसतील म्हणून असू शकतं, पण एवढं अगदी वाहवा करण्यासारखं याच्यात काही नाही आहे. Vada pav is okay. Nitin Patil vada pav कधी आलात तर ट्राय करायला हरकत नाही आहे. पोस्ट ऑफिसच्या जवळ लक्षात ठेवा, I C कॉलनीत.
बहुत अच्छा है, टेस्ट भी अच्छा और बहुत सही है, रीजनेबल भी है प्राइस में.
कितना खाया?
अभी एक ही दूसरा लूंगा.
बोरिवलीचे फेमस वडापाव हा भाग तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला अवश्य कळवा. आवडला असेल तर लाईक करा, ओळखीच्या सर्व बोरिवलीकरांमध्ये हा नक्की शेअर करा आणि असेच वेगवेगळ्या विषयांचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या hemantg या चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.